एकादशीला आणि रविवारी तुळशीला पाणी का घालू नये, म्हणजेच तुळशीला जल अर्पण का करू नये, याविषयीचा माझा व्हिडिओ आहे. आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये एकादशी हे व्रत फार प्रमाणात केलं जातं. त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये म्हणजे पंढरपूरचा विठ्ठल रुक्माई ह्या देवस्थानामुळे आणि वारकरी संप्रदायामुळे एकादशी ही फार मोठ्या प्रमाणात आपल्या हिंदू धर्मामध्ये व्रत त्याचं केलं जातं. तर एकादशीला आणि रविवारी तुळशीला पाणी का घालू नये याविषयीची माहिती मी आपणास सांगणार आहे. UPAY MARATHI या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही एकादशी म्हणजे कोण याविषयीचा व्हिडिओ किंवा प्रत्येक एकादशीचे वेगवेगळे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. हिंदू धर्मात तुळशीची वनस्पती किती महत्त्वाची आहे, म्हणजे तुळशी ही वनस्पती किती महत्त्वाची आहे आयुर्वेदिकदृष्ट्या, धार्मिकदृष्ट्या आणि हिंदू शास्त्रानुसार ज्या घरात तुळशी आहे त्या घराला कधीही वाईट नजर लागत नाही आणि जे तुळशीची सेवा करतात त्यांना प्रत्येक प्रकारचा आनंद प्राप्त होतो. तुळशी ही वनस्पती आपल्या घरातील आणि आपल्या जीवनातील नकारात्मक ऊर्जा, अडथळे दूर करण्यास महत्त्वाची भूमिका बजावते. त्यामुळे पूर्वीपासून, फार पूर्वीपासून आपल्या घराच्या अंगणामध्ये तुळशीचं रोप लावलेलं असतं आणि त्याला विशेष करून स्त्रिया ह्या जल अर्पण करत असतात, त्याची पूजा करत असतात आणि त्याला प्रदक्षिणा मारत असतात. जो कोणी सकाळी नियमितपणे स्नान करतो आणि शुद्धतेने तुळशीची पूजा करतो आणि तुळशीच्या रोपाची सेवा करतो त्याच्या आयुष्यात केवळ संपत्ती आणि धनच येत नाही, तर त्याचे सौभाग्य देखील वाढते. आणि इतकेच नाही, ज्या घराच्या अंगणात तुळशीचे रोप असते त्या घरात कधीही नकारात्मक ऊर्जा येत नाही आणि त्या घरात कधीही कोणत्याही प्रकारचे भांडण होत नाही. म्हणून फार पूर्वीपासून प्रत्येक जुन्या म्हणजे खेडोपाडी तुम्ही बघा, प्रत्येकाच्या घरासमोर तुळशी वृंदावन, नुसतं तुळशीचं रोप कुंडीत लावले नाही तर तुळशी वृंदावन हे असायचं आणि अजूनसुद्धा आहे. आणि त्याला ह्या स्त्रिया, घरातील स्त्रिया सकाळ संध्याकाळ तिची पूजा करून तुळशीला जल अर्पण करतात आणि त्या तुळशी मातेला प्रदक्षिणा घालत असतात. तुळशी ह्या वनस्पतीतून ऑक्सिजन हा मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन भरपूर निर्मिती या तुळशीच्या या रोपामध्ये होत असते आणि तो ऑक्सिजन आपल्या घरातील स्त्रियांना भरपूर प्रमाणात मिळावा म्हणून तुळशीला प्रदक्षिणा घालण्याची प्रथा आपल्या ऋषीमुनींनी, आपल्या हिंदू धर्मातील विद्वान लोकांनी केलेली आहे. तुळशीला हिंदू धर्मात अतिशय पवित्र वनस्पती मानली जाते. त्यामुळे बहुतेक घरामध्ये तुळशीच्या रोपाला महत्त्वाचे स्थान दिले जाते. या वनस्पतीला रोज पाणी अर्पण करणे आणि त्याची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. पण मान्यतेनुसार या वनस्पतीमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि भगवान विष्णूंची कृपा कुटुंबावर सदैव राहते. असे असूनही रविवारी आणि एकादशी तिथीला तुळशीला पाणी अर्पण का करू नये ते मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करणे खूप शुभ मानले जाते, परंतु रविवारी आणि एकादशी तिथीला पाणी अर्पण करणे निषिद्ध मानले जाते. आता तुम्ही विचार करत असाल की असे का? चला तर मग आज आपण जाणून घेऊया की रविवारी आणि एकादशीला तुळशीला पाणी का अर्पण करत नाही. यामुळे रविवारी तुळशीला पाणी अर्पण केलं जात नाही. रविवारी तुळशीला पाणी अर्पण करणे वर्ज्य मानले जात असले तरी दररोज तुळशीला जल अर्पण करणे शुभ मानले जाते. शास्त्रानुसार असे सांगितले गेले आहे की भगवान विष्णूला रविवार खूप प्रिय आहे आणि सोबतच तुळशीला विष्णुप्रिया, हरिप्रिया असं म्हटलं जातं. प्रत्यक्षात रविवारी देवी तुळशी भगवान विष्णूचं रविवारी देवी तुळशी भगवान विष्णूंचं तप करतात आणि त्यांच्या भक्तीत लीन होऊन जातात. त्यांच्या तपस्येत कुठल्याही प्रकारचं विघ्न पडू नये म्हणून रविवारी तुळशीला पाणी घालू नये. तपस्या भंग पावली तर तुळशी देवी रागावते आणि नंतर त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. म्हणून तुळशीला रविवारी पाणी अर्पण करू नये. आणि तुळशी मातेचं तुम्ही मंजुळा किंवा पानंसुद्धा रविवारी तोडू नयेत.
रविवारी तुळशीला पाणी अर्पण केल्यास माता तुळशी व्रत मोडते, त्यामुळे भगवान विष्णूंची कृपाही मिळत नाही असे मानले जाते. रविवारी तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण केल्याने जीवनात नकारात्मक शक्तीचा वास निर्माण होतो. तसेच असे केल्याने घरात संकटे वाढण्याची आणि सुखसमृद्धी कमतरता होण्याची शक्यता असते. यामुळे तुळशीला पाणी अर्पण करणे निषिद्ध मानले गेलेले आहे. त्याचबरोबर एकादशीला तुळशीला पाणी अर्पण करणे का वर्ज्य मानले गेले आहे ते आपण आता पाहूया. कारण मान्यतानुसार माता तुळशीचा विवाह भगवान विष्णूंच्या शालिग्राम या रूपाशी झालेला होता. यासाठी देवउठणी एकादशीच्या दिवशी माता तुळशी आणि भगवान शालिग्राम यांचा विवाह मोठ्या थाटामाटात आयोजित केला जातो. माता तुळशी प्रत्येक एकादशी तिथीला भगवान विष्णूंच्यासाठी निर्जल उपवास करत असते. म्हणजे यावेळेस तुळशी मातेचा उपवास असतो आणि निर्जल उपवास असतो एकादशीला. त्यामुळे तुळशीला जल अर्पण केल्याने त्यांच्या व्रतामध्ये अडथळे निर्माण होतात. त्यामुळे माता तुळशी आणि भगवान विष्णू आणि भगवान शालिग्राम यांच्या आशीर्वादही कुटुंबाला मिळत नाही. त्यामुळे तुळशीचे हिरवे रोप सुकायला लागले, तसेच कुटुंबात सुखसमृद्धी कमतरता निर्माण होते. त्यामुळे तुळशीला तुम्ही एकादशीच्या दिवशी किंवा रविवारी जल अर्पण करू नये. म्हणजे तुळशी माता हे विष्णूंच्यासाठी हे निर्जल उपवास करत असतात एकादशीच्या दिवशी आणि रविवारी, तर त्यामुळे आपण तुळशीला जल अर्पण करू नये. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री विष्णवे नमः. तुळशी माता की जय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.